रामकृष्ण हरी मंडळी, गोडवा हरी नामाचा या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आज मी विठुरायाचे अत्यंत कर्णमधुर असे भजन सादर करत आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व असेच नवनवीन भजने ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन भक्तिभजनाचा लाभ आपणास होईल. धन्यवाद. विठू तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही. विठू तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही. विठू तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही. विठू तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही. पायी पायी चालत आले आज पंढरीला, चंदनाचा टिळा शोभे विठूच्या भाळाला. पायी पायी चालत आले आज पंढरीला, चंदनाचा टिळा शोभे विठूच्या भाळाला. टाळणी मृदुंगाला साकार होते लई. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही. विठू तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही. विठू तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही. सासू सासरे नंदा जावा करीती उपवास, पंढरीला जाते माझ्या मनाची गहौस. पंढरीला जाते माझ्या मनाची गहौस.
सासू सासरे नंदा जावा करीती उपवास, पंढरीला जाते माझ्या मनाची हौस. पंढरीला जाते माझ्या मनाची हौस. तुळस बुक्का चरणी मी कधीच वाहिला नाही. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही. विठू तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. विठू तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही. एकादशी कार्तिकेला उपवास हा मोठा, तुझ्या दरबारी नाही आनंदाला तोटा. तुझ्या दरबारी नाही आनंदाला तोटा. एकादशी कार्तिकेला उपवास हा मोठा, तुझ्या दरबारी नाही आनंदाला तोटा. तुझ्या दरबारी नाही आनंदाला तोटा. या संतांच्या मेळात भान माझे हरपून जाई. या संतांच्या मेळात भान माझे हरपून जाई. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही. विठू तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. विठू तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही. धन्यवाद.